नमस्कार मैत्रिणींनो, आज आमच्या मुख्यसेविका मॅडम यांनी आमची आकार ट्रेनिंग घेतली. अंगणवाडीतील काही मुलांना आम्ही ट्रेनिंगसाठी बोलावून आणले. आम्ही सर्व सेविका आकार ट्रेनिंग घेण्यासाठी खूप उत्साही होतो, कारण आम्ही नवीन काहीतरी शिकणार होतो. जे आमच्या मॅडम ट्रेनिंग घेऊन आल्या होत्या, आकार ट्रेनिंग घेऊन आल्या होत्या, त्याच ते आम्हाला शिकवणार होते. आणि काय नवीन आहे, काय नवीन शिकणार आहोत हे पाहण्यासाठी, हे शिकण्यासाठी आम्ही खूप उत्साही होतो. मॅडमने काही वस्तू आणल्या होत्या, त्याच्यामध्ये काही शेप्स होते, कलर्स होते, कलर्सवाले शेप्स होते आणि काही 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 वस्तू मॅडमने आणल्या होत्या आणि त्याचा उपयोग कसा करायचा ते आम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवणार होते. त्याच आणि कुठची मुलं, कोणत्या कॅटेगरीतली मुलं आपण कोणत्या खेळासाठी घेऊ शकतो हे सुद्धा मॅडमने आम्हाला सांगितलं. जसं 3 ते 6 वर्षाच्या मुलांना कोणता खेळ किंवा 2, 2.5 ते 3 वर्षाच्या मुलांना कोणता खेळ आपण घेऊ शकतो ते मॅडम आम्हाला सांगत होत्या आणि सांगत होत्या. त्यानंतर मॅडमने एका टबमध्ये ते जे कात्रण आणले होते, म्हणजे वेगवेगळे शेप्स, कलरवाले शेप्स, ते त्यांनी एका टबमध्ये ठेवले आणि ते जे 2 मुलं सिलेक्ट केलेली त्यांना त्यांनी सर्कल वेगळं, ट्रायंगल वेगळं, रेक्टँगल वेगळं आणि त्याचं असं त्यांनी लाईनीमध्ये त्यांना लावण्यास सांगितलं. आणि ती मुलगीसुद्धा इतकी हुशार होती की ती व्यवस्थित सर्व लावत होती. पहा ना, किती छान प्रकारे तिने ते लावलं आहे. आणि हे पाहून तिला मॅडमने जेव्हा तिला तिची स्तुती केली तेव्हा ती खूप खुश झाली. परत ते वस्तू आम्ही त्याच्यामध्ये ठेवले. त्यानंतर आम्ही 4 वर्षाच्या मुलाला तिथे बोलवलं, मॅडमने बोलवलं. आता मॅडम त्यांना कुठचा आकार आहे, कोणता रंग आहे हे सर्व त्याला सांगत होते. आणि तो मुलगासुद्धा बघा किती बारीकपणाने निरीक्षण करतोय, ऐकतोय, एकदम शांतपणे मॅडमचं ऐकतोय की काय आहे, ह्याला काय बोलतात, कोणता शेप आहे, कोणता कलर आहे. आमच्या मॅडम त्याला ते सर्व दाखवत होते. पहा, तितक्यातच दुसरा सुद्धा मूल आलं आणि ते सुद्धा बसलं. आता बघा, मॅडम ज्याप्रमाणे सांगत होते त्याप्रमाणे तो मुलगा काढत होता. मॅडम त्याला कलर सांगत होते की मला ह्या कलरचं काढून दाखव किंवा मला हा शेप काढून दाखव. त्याप्रमाणे तो मुलगा बरोबर ते काढत होता.
असा असा हातात घेऊन दाखव. ते टी-शर्टला पण आहे ना ब्लू कलर.
पाहिलं तुम्ही बघा, आणि खूप छान प्रकारे त्याने ते सांगितलं, त्याची उत्तरं.
चल बाय. एक एक घ्यायचा. 3, बघ इकडे बघ. 4, 5.
आता मॅडमने दुसरा खेळ घेतला आपण आणि आम्ही सुद्धा हे कौतुकाने पाहत होतो. हे बघा, आम्ही सर्वजण एक्सायटेड होतो बघायला आणि आम्हाला इतकं ते आवडत होतं, अजिबात तो क्लास आम्हाला बोरिंग वाटत नव्हता. हे बघा, मॅडमने काही वस्तू ते टरफळ दिलेली आणि त्या मुलीला असं मोजण्यास सांगितले. पहिला ते मॅडमने करून दाखवलं आणि नंतर ते एका सेविकेला सांगितलं की आता तू ते करून दाखव, तू ते खेळ त्या मुलीकडून करून घे. बघा, ती मुलगी पण किती आनंदाने, किती छोटीशी एकदम, किती छानपैकी करते. तिसरा खेळ मॅडमने जो घेतला तो होता चवीचा. त्यासाठी काही वस्तू मॅडम आम्ही मागवलेल्या आहोत, एका ताटात घेतलेल्या. त्यासाठी काही वस्तू आम्ही एका ताटात घेतलेल्या चवीच्या, ज्याच्यातून आपण चव ओळखू शकतो.
साखर कशी
जसं काही साखर होती, मीठ होतं, मिरची होती, लिंबू होता, कोकम होतं, अशा ठेवलेल्या.
असते बाळा?
आणि मॅडम आमच्या प्रत्येक मुलाच्या हातावरती थोडं थोडं चिमूटभर ते देत होते आणि त्यांना खाण्यासाठी सांगत होते की हे खाऊन मला सांग की कसं लागतंय, ह्याची चव तुला कशी वाटली. आणि ती मुलंसुद्धा आन्सर देत होती. काही काही उत्तरं मुलांना नाही आली तर ती उत्तरं मॅडमने सांगितली. मग हा खेळ कसा घ्यायचा, ह्याच्याने कोणतं ज्ञान मिळतं, हे पण मॅडम त्याच वेळेला आम्हाला क्लिअर करत होत्या. म्हणजे आम्हाला सांगत होत्या की बघा, ह्यातून हे हे ज्ञान मुलांना मिळतं. आणि आम्ही सुद्धा ते कुतूहलाने पाहत होतो. आम्हाला एवढं छान वाटत होतं मग ते त्यांचे खेळ घेताना.
आंबट आहे ना?
पहा ना तुम्ही, ती मुलं पण कशी आन्सर देत आहेत. खूप छान हा, खरंच खूप छान मॅडमने आम्हाला शिकवलं. अजिबात तो क्लास आम्हाला बोरिंग वाटला नाही. असं वाटत होतं की हा चालतच राहावा क्लास, म्हणजे संपूच नाही, इतकं छान.
काय आहे? हे पण खाऊन बघ.
बघा, मॅडमने कसं त्याला खायला दिलं आणि विचारत आहे की हे सांग बाळा, तू कुठचं आहे, काय आहे, कसं लागतंय.
कसं आहे? आंबट. कोकम कसा लागतो? नको इकडं.
आणि ह्या ट्रेनिंग घेताना ना आम्हाला सुद्धा अंगणवाडीतलीच आम्ही एक मुलं आहोत असं आम्हाला फील होत होतं की आम्ही सुद्धा ते शिकत होतो. असं होत होतं की जसं अंगणवाडीत कसे आपल्या मुलं येतात, बसतात, आपण त्यांना शिकवतो, असं फील होत होतं की आम्ही सुद्धा अंगणवाडीत गेलो आहे आणि शिकत आहोत.
आंबट आंबट आहे की नाही?
खूप छान मॅडमने खरंच खूप छान ट्रेनिंग घेतली आमची.
काय करायचं माहिती आहे?
यानंतर मॅडमने आम्हाला क्लिअर केलं की काय असतं, म्हणजे काय मुलांना देऊ नये खायला, काय त्यांना टेस्ट करायला द्यावं हे, आणि कसं अजून पण आपण कोणकोणते खेळ घेऊ शकतो मुलांकडून, मुलांना कसं मार्गदर्शन करून त्यांना अजून कसं त्यांचं शिक्षणामध्ये त्यांचं इम्प्रूव्ह करू शकतो. यानंतर आम्हाला एक चार्ट दिला, त्या चार्टवरती आम्ही ते काढत बसलो. त्यानंतर मॅडमने आम्हाला एक चार्ट पेपर आणि काही कलर्स दिले आणि आपण जे चार्ट अंगणवाडीमध्ये जसे लावतो तसेच चार्ट बनवायला सांगितले. आणि हे पहा, मी माझा चार्ट बनवला. मॅडमलाही तो खूप आवडला. तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला माझा हा बनवलेला चार्ट कसा वाटला. धन्यवाद.